नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आज सोमवार आहे, श्रावण सोमवार, तिसरा श्रावणामधला सोमवार. तर सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या अगदी मनापासून शुभेच्छा. मी आत्ताच ना वरद शंकराची पूजा मी काल केलेली, तर त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे आणि जवळजवळ ह्या आवरेपर्यंत मला 2 वाजलेत. आता अजून मी फराळ केलेला नाही आहे, तर आता फराळासाठी मी शाबूची खिचडी करणार आहे, म्हणजे आम्ही भगर म्हणतो. तर थोडासाच शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, 2 मिरच्या घालणार आहे आणि तेवढाच परतून घेणार आहे मला. आणि तो केल्यानंतर मग फराळ करणार, तोपर्यंत 2:30 वाजतील. आता भूक प्रचंड लागलेली आहे. सकाळी फक्त 1 कप चहा घेतला आहे, आता 2:15 वाजलेत. आता मी हे करते. वरद शंकरांची पूजा केलेली, तर ती उत्तर पूजा वगैरे केली, नैवेद्य दाखवायचं आहे, दही भात साखर असा, आणि हे निर्माल्य वगैरे काढायचं आहे, नदीमध्ये मला विसर्जन करायला द्यायचं आहे. गावाकडून गाडी येणार आहे, तर ते मी सगळं गावी पाठवणार आहे. आणि स्वामींचं जे साहित्य आहे पूजेचं ते सुद्धा त्यांना पिशवीमध्ये एका व्यवस्थित भरून देते. तर अशा पद्धतीनं ही पूजा मस्त अशी पार पडली आहे. आज श्रावणातला तिसरा सोमवार आहे, अभिषेक वगैरे झाला आहे महादेवाच्या पिंडीला. आज शिवामूठ मूग आहे, तर हे सगळं झालं आहे. आणि बेलपानं अजून मला यायचे आहेत, तर ते आल्यानंतर निवडून वगैरे स्वच्छ धुवून मग बेलपान व्हायचं आहे. आता हे सगळं स्वामींचं मी साहित्य भरून ठेवलं आहे, गाडी येईल तेव्हा मी हे देणार. सकाळची सगळी आवरावर झाल्यानंतर हे आता सगळं स्वच्छ धुवून वगैरे ठेवलं आहे, कारण ना लगच्या लगे धुतलं पुसलं तर व्यवस्थित जागच्या जागी ठिकाणावर ते ठेवता येतं आपल्याला पण. आणि यानंतर आता माझं सगळं अजून भरपूर आवरायचं आहे. योहाना बेलपान पण आलेले आणि आता स्वच्छ धुवून हे मी महादेवाच्या पिंडीला अर्पण करत आहे. साधारण मी 11-11 असे 2 पिंडी आहेत माझ्याकडे, एक पारद शिवलिंग आहे आणि एक असं हे वेगळं काळी पिंड आहे. तर दोन्ही पिंडींना मी हे 11-11 असे हे बेलपान वाहत आहे. अशा पद्धतीनं आजचा सोमवार होता माझा आजचा. आणि आता इथून पुढं फराळाचं वगैरे तयारी करून मग मला फराळ करून दुपारचं सगळं आवरून झाडांना पण अजून बाहेर पाणी घालायचं आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. अरे चा चुकलं, पहिल्यांदा मिरची घालायला पाहिजे होती. चला असू दे, उलटा पुलटा हो गया सब कुछ. आता हे चांगलं परतून घेते आणि यामध्ये आता हे बघा इथं शाबू भिजलाय चांगला, तर तो शाबू परतवून घेणार आणि मी दही आणि शाबू असं खाणार आहे. हे म्हणजे खिचडी भगर काय काय नावं प्रत्येक प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी असं बोललं जातं. थोडीशी साखर पण टाकल्या, त्याशिवाय मला हे चवच लागत नाही. काल पूजा घातलेली आणि तिथला हॉलमधला सोफा इकडच्या बाजूला आणून ठेवला आहे, तर तो सोफा मी हलवलाच नाही. इतकं सकाळपासून काम होतं, सगळं आवरून करून पूजेचं ते निर्माल्य वगैरे सगळं बाजूला करायचं होतं. त्यानंतर आपलं सोमवार आहे तर सोमवारचं सगळं आपली पूजा वगैरे, हे बेलपत्र वाहनं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. शॉर्ट व्हिडिओ केला, मोठा व्हिडिओ अपलोड केला, हे सगळं होईपर्यंत नेटवर्क इश्यू आणि त्यामध्ये सगळं गोंधळ गोंधळ. बाकीचं सगळं पण आवरलं, भांडी वगैरे सगळी धुवून ठेवली, म्हणजे कालची पूजेची, तर अजून पण इथंच आहेत, वाळत आहेत, दाखवते तुम्हाला. भांडी वगैरे सगळी धुवून ठेवली आणि आत्ता हे चांगलं झालं आहे, थोडंसं करपतंय का काय. चला आता ह्यामध्ये घालूया शाबू. आज व्हिडिओचं काम माझं भरपूर झालं, कारण एखादं चॅलेंज घेतलंय ना तर ते करायला पण लागते बरं का. चॅलेंज म्हणजे असंच घेऊन पण चालत नाही. मागच्या वेळी पण मी वेट लॉस चॅलेंज घेतलं पण काही उपयोग झाला नाही, मध्ये मध्ये व्हिडिओ टाकणं झालं नाही आणि मी तेवढं सिरियसली पण घेतलं नव्हतं. पण आता ठीक आहे ना, आता छान असं आपल्या व्हिडिओची जर्नी पण चांगली चाललेली आहे, त्यामुळं घेतलं चॅलेंज. चला हे परतले चांगलं. आता याच्यावरती झाकण ठेवते मस्तपैकी, एक 5 मिनटं तरी असंच ठेवूया. आणि ना मी वजन चेक केलं, तसं तर आत्ता सांगायला नाही पाहिजे, असं वाटतंय की मी 7 दिवस झाल्यानंतर सांगायला पाहिजे, पण अगदी किंचितसं वजन कमी झालंय. जरा जरी वजन कमी झालं तरीसुद्धा मला भारी वाटायला लागले, अगदी हलकं हलकं वाटतंय असं फिलिंग येतंय. आणि आज आता जाणार आहे मी 5च्या म्हणजे सायंकाळच्या अगोदर थोडंसं माहेरी जायचं आहे आणि हा व्हिडिओ कंटिन्यू होईल माहेरमध्ये. हे बघा आजच्या फराळामध्ये ही मस्त अशी शाबूची खिचडी केली, साबुदाण्याची आणि दही. नैवेद्य दाखवून घेते आणि मी फराळ करते. मी आत्ता माहेरी आली आहे आणि आता इथं ना अंगणामध्ये भरपूर अशी फुलांची वगैरे झाडं आहेत. त्यापैकी हे बघा जास्वंदीचं फुल किती छान फुलले. आत्ता जवळजवळ 6:30 वाजलेत तरीसुद्धा एवढी छान अशी ही फुलं आहेत. गौरी, त्यानंतर अबोली, गुलाब आणि जास्वंदी हे वेगळीच आहे, जास्वंदीने वेगळंच कुठलं तर फुलं आहे. चाफ्याची झाडं भरपूर अशा अंगणामध्ये झाडांची रेलचेल आहे. झाडं बघितल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. आणि हे आहे हे छोटंसं मिनीचर आहे कुंडीमधलं स्वस्तिकचं झाड, झेंडूची पण झाडं आहेत, भरपूर म्हणजे भरपूर झाडं आहेत. कोरफड आहे, अजून कुठली कुठली झाडं आहेत काय माहिती. तर थोडंसं बाहेरचं शूट पण मी घेतलं आहे आणि तुम्हाला थोडासा व्ह्यू आमच्या अंगणाचा दाखवते. आता वाड्यामध्ये प्रवेश करूया, चला बघूया आतमध्ये सुद्धा काय काय आहेत झाडं. मनी प्लांटची झाडं खूप छान आले. तर हा आहे वाड्याचा आतला लुक, म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला दाखवते आतला परिसर कसा आहे ते. मनी प्लांट बघा किती छान गुच्छेदार आलेत, इतकी सुंदर आलेत ना, भारी एकदम लांब लांब पानाची.
आणि हिरवीगार ग्रीनरी बघितली की खरंच खूप भारी वाटतं. आतमध्ये भरपूर असे मनी प्लांटचे रोपं तयार केले. हे कोलियस वगैरे आहे. हे कुठलंही झाड मला माहिती नाही. आणि रांगोळी बघा हां, किती सुरेख काढली. हर हर महादेव असं लिहिलं आहे, कारण श्रावणी सोमवार आहे आणि फुलं आणि रांगोळी छान मस्त अशी काढलेली आहे. आणि आता चला आतमध्ये जायचं. आमचा झोपाळा माझ्या आवडीचा. हा बसलाय माझा 2 नंबरचा भाऊ, TV बघत बसलाय आणि पाहुणे पण आलेत. तर हे आहेत लतिकाचे भाऊ आणि ह्या आत गेल्या त्या लतिकाच्या आई होत्या. तर आता इथं बघा सगळेजण पाहुणे आलेत, तर त्यांच्या पिशव्या वगैरे. इथं पोथी वाचन झाले आज सोमवारचं आणि छान अशी ही सोमवारची पूजा. मस्त आज शिवामुठ मूग आहे, त्यामुळे मूग वाहिलेत आणि मस्त अशी पूजा केलेली आहे. सुंदर दत्त महाराजांचा फोटो वगैरे आहे, वरती बरेच फोटो आहेत. आतमध्ये आता आमचं चहा पाणी माझं चाललंय. सगळेजण बसलेत. कॅमेरा आल्यावर सगळे गप्प चुडीचुप. आमच्या मस्त अशा गप्पा चाललेल्या आणि सगळ्यांच्या रिॲक्शन बघा कशा, सगळेजण सावरासावरी करायला लागलेत. भारी वाटतंय असं. अक्षरं तर एकदम खाली मुंडीच घातली अक्षरानं. आमच्या गप्पा टप्पा एवढ्या रंगल्या ना, 5 मिनिटात मी आल्यावर भारी वाटलं. आणि आता इथं वहिनींनी केलं शिवलीलामृतचं पारायण एक दिवसाचं, प्रत्येक सोमवारी त्या करतात. तर छान असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर लाईक करा. धन्यवाद.